नमस्कार मंडळी, आज आपण अळूवडी बनवणार आहोत. परफेक्ट अशी अळूवडी कशी बनवायची हे मी दाखवणार आहे खूप साऱ्या टिप्ससोबत. जेव्हा आपली अळूवडी तेलात सोडतो तेव्हा ती अजिबात सुटणार नाही, त्यासाठी काय करावं तर हे मी ते दाखवणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता बघा. तर सर्वात आधी मी काय केलेलं आहे, अळूवडीची फ्रेश फ्रेश पानं असतात ती घेतलेली आहेत आणि अळूवडीच्या पानांना खूप सारी माती असते, त्यामुळे त्यांना स्वच्छ धुवून घेणं खूप गरजेचं आहे, कारण ते जमिनीलगतच असतात. तर व्यवस्थित हाताने चोळून नळाखाली दोन्ही साईडून आपल्याला व्यवस्थित ती पानं एक एक करून क्लीन करून घ्यायची आहेत, जेणेकरून त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा डाग असू नये आणि अळी वगैरे असतील तर व्यवस्थित चेक करून घ्यायची. स्वच्छ एकदा करून घेतली की त्यांना एकदा नितळत ठेवायची एक 5 ते 10 मिनटं. अळूवडीवर पाणी खूप वेळ टिकत नाही, पटकन निथळतो. तरीसुद्धा जेव्हा आपण अळूवडी करायला घेणार तेव्हा एका कॉटनच्या कपड्याने त्याला व्यवस्थित दोन्ही साईडून पुसून घ्यायचं. पूर्ण कोरडं नाही केलं तरी चालतं, पण वरचं जे पाण्याचे थेंब आहेत ते हलके असे टिपून घ्यायचे, जेणेकरून आपण जे त्याच्यावरती बॅटर लावणार आहे किंवा ती पुढची प्रोसेस करणार आहे ती सोपी होऊन जाईल. आणि बघा मी दाखवते त्या प्रकारे जो देठ असतो अळूवडीच्या पानाचा तो चाकूच्या साहाय्याने आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित हलक्या हाताने काढून घ्यायचा. म्हणजे कसं होतं, जेव्हा आपण अळूवडी फोल्ड करतो तेव्हा इझी जातं. तर अळूवडी फोल्ड करण्यासाठी अजून एक टीप आहे, ती आपण पुढे करणार आहोत. जवळून तुम्हाला दाखवते कसं काढायचं आहे आपल्याला ते पाठीमागचा देठ. तर हे बघा एकदम इझिली निघतो. चाकू पूर्ण स्ट्रेट ठेवायचा आणि नुसता पुढे फिरवत जायचा, तो देठ इझिली निघतो. आणि जेव्हा देठाकडची बाजू असते ती तरीसुद्धा बऱ्यापैकी जाड असते, त्यामुळे त्याच्यावरती असं लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे तो देठ असतो तो एकदम सॉफ्ट होतो. आणि जेव्हा अळूवडी आपण वळतो किंवा अशी दुडतो तेव्हा तो फाटत नाही आणि आतलं बॅटर असतं ते बाहेर येत नाही आणि अळूवडी आपली परफेक्ट बनते. प्रत्येक पानाबरोबर ही प्रोसेस करायची. तर ते सगळं मी करून बाजूला ठेवलेलं आहे. आणि आता आपण अळूवडीसाठी आतमध्ये जे बेसनचं बॅटर लागतं त्याची तयारी करूया. तर त्यासाठी एक छोटासा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर मी खलबत्त्यामधून हा बनवून घेते, तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमधूनही करून घेऊ शकता. ह्याच्यात आलं लसूण जेवढं तिखट तुम्ही खाता त्यानुसार मिरची आणि चमचाभर धने घातलेले आहेत मी, आणि ते चांगले असे कुटून घ्यायचे. सोबतच अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि बारीक कुटावं एकदम इझिली, त्यासाठी थोडं मीठ घालायचं. त्यामुळे काय होतं, खलबत्त्यामध्ये जी आपण गोष्ट टाकलेली आहे ती पटकन बारीक व्हायला मदत होते मिठामुळे, म्हणून इथे मीठ घालायचं. आणि व्यवस्थित त्याला म्हणजे खूप बारीक पेस्ट केला नाही तरी चालतं, पण एवढं तरी असं बारीक सरसरीत ते वाटून घ्यायचं, म्हणजे मिश्रणामध्ये खूप छान लागतं. तर इथे मी 1 कप बेसन घेतलेलं आहे, जे एकदम फाईन पावडरचं बेसन असतं ते इथे घ्यायचं आहे. भजीसाठी लागतं तसं घ्यायचं नाही.
तर अर्धा चमचा त्याच्यामध्ये मी हळद घातले आणि चमचाभर ओवा हातावर चांगला क्रश करायचा आणि मग घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो. आणि मग त्याच्यामध्ये मी पांढरे तीळ घातलेले आहेत 2 चमचे, याने खूप छान टेस्ट येते. 2 पिंचसारखं हिंग घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ, तुम्ही कसं मिठाचं प्रमाण खाता त्यानुसार. आणि मी 2 चमचे इथे ते आपण तयार करून घेतलेलं जे पेस्ट होती ती घेतलेली आहे. आणि व्यवस्थित हे सगळ्या गोष्टी मिक्स करायच्या आणि याच्यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. मी ते 1 कप पाणी घेतलं आहे, पण सगळं वापरणार नाही, मी एंडला सांगेन तुम्हाला मला एकूण पाणी किती लागलं ते. तर हळूहळू पाणी घालत आपल्याला हे मिक्स करायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी तयार होता नाही, एकसारखं आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. खूप जाड ठेवायचं नाही आणि खूपही पातळ ठेवायचं नाही. मी तुम्हाला दाखवते केवढ्या प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. हलकंसं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. याने काय होतं, कॉर्नफ्लॉवर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घातलात तरी चालेल, पण याने आपली अळूवडी आहे ती कुरकुरीत बनायला मदत होते. आणि पुन्हा एकदा मी जरासं याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे बघा. आणि वरती चमच्यात पकडल्यानंतर ते खाली स्लोली पडलं पाहिजे, एकदम फास्टही नाही आणि ते असं स्लोही नाही, एकदम असं व्यवस्थित पडलं पाहिजे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं. आणि हे बघा, पाव कपच मला पाणी लागलेलं आहे, बाकी पाणी आहे तसं आहे. पूर्ण पाणी लागत नाही आपल्याला, फक्त पाव कप पाणीमध्ये व्यवस्थित आपलं बॅटर भिजून तयार झालेलं आहे. ते मी बाजूला ठेवलं आणि आता मी एका मोठ्या परातीवरती ही अळूवडी आहे ती वळून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही किचन प्लॅटफॉर्मवरही डायरेक्टली केलं तरी चालेल. आणि हे अगुळचं पाणी आहे. कोणताही अळूवडीचा पदार्थ करताना याला एखादा आंबट पदार्थ लावायचा, जेणेकरून घशात जी खवखव होते अळूवडीच्या पानाने ती होत नाही. जर तुमच्याकडे कोकमचं पाणी नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळ लावलात तरी चालेल, पण कोणता तरी आंबट पदार्थ इथे लावणं गरजेचं असतं, नाहीतर मग आपल्या घशात खवखव होते. तर आता मी व्यवस्थित चिंचेचा कोळ सॉरी जे अगुळचं पाणी आहे ते चांगलं स्प्रेड करून घेतलेलं आहे पानाला. आणि मग जे आपण बॅटर तयार केलेलं आहे ना ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बघा मी कसं लावते, खूप जाड लावायचं नाही कारण आपल्या अळूवडीचे लेअर येणार एकामेकावरती. खूप जाड लावलं तर ते तळताना छान लेअर दिसत नाहीत आणि खूप पातळही लावायचं नाही, नाहीतर अळूवडी तेलामध्ये सुटते. हे बघा मी दाखवते त्या प्रकारे लावायचे. आणि अळूवडीच्या उलट्या साईडून म्हणजे अळूवडीचं जे पान आहे त्याच्या उलट्या साईडून आपल्याला ते लावायचं आहे. एक बाजूला जर टोक आहे तर दुसरं पान त्याच्या ऑपोजिट साईडला टोक ठेवून करायचं, म्हणजे कसं वळताना एकसारखं ते इक्वली होतं, नाहीतर एकाच साईडला टोक झालं तर एका साईडला जाड होते, एका साईडला पातळ होते आपली अळूवडी. त्यामुळे असं सिक्वेन्स वाईज लावायचं आहे आपल्याला.
आणि प्रत्येक पानाला सेम प्रोसेस करायची. आणि सगळ्यात आधी सर्वात मोठं पान, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा छोटं, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा छोटं असं लावायचं. आणि खूप छोटी पानं असतील तर एका लेअरला 2 लावायची, म्हणजे रोल आपला सगळ्या साईडून एकसारखा येईल अशा उद्देशाने आपल्याला पानं इथे अरेंज करायची आहेत. म्हणजे आपला रोल एकसारखा होतो आणि आपल्याला कट करायलाही सोपं जातं. हे बघा, मी ते जी पानं आहेत ती 5 पानं लावून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यावरती मी पुन्हा एकदा कोटिंग करते दोन्ही साईडून दुडून, जेणेकरून आपले जे अळूवडीचं कोटिंग आहे ते बाहेर येताना दोन्ही साईडून व्यवस्थित दुडून घ्यायचं आणि त्याला पिठाने पुन्हा सील करायचं आणि मग आपल्याला रोल बनवायचा आहे. पहिली जी मोड घेतो आपण ती एकदम छोटी घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे आणि एकदम टाईट रोल करायचा आहे. जर तुम्ही सैल ठेवला हा रोल तर तेलामध्ये जाऊन अळूवडी सुटते. अळूवडी तेलात सुटायची खूप कारणं आहेत, त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवून करायच्या, म्हणजे आपली अळूवडी तेलामध्ये अजिबात सुटत नाही. ते बघा, टाईटली रोल करून घ्यायचा. एवढ्या पानांचे माझे 2 रोल तयार झालेले आहेत इथे. ते बघा किती व्यवस्थित. आणि जे आपण धुडलं होतं त्यामुळे काय होतं की आपण जेव्हा रोल करतो तेव्हा आतील बॅटर बाहेर येत नाही. तर एवढ्या सगळ्या पानांसाठी मला पूर्ण बॅटर लागलं होतं. तर आता आपण पाणी म्हणजे स्टीम करायला ठेवूया, जेणेकरून आपली अळूवडी आपण उकडायला ठेवू. तर मोठं अळूवडीचं जे म्हणजे मोदक पात्र येतं ते मी इथे ठेवलेलं आहे. त्याच्याखाली एक तांब्याभर पाणी घालायचा. जर तुम्हाला वाटतंय की तुमचं भांडं काळं पडतंय तर अर्धी लिंबाची फोडसुद्धा पाण्यात घालू शकता तुम्ही. आणि जे मोदक पात्राची जाळी असते त्याला आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आधी, नाहीतर जेव्हा अळूवडी उकडते तेव्हा त्याला चिकटून बसते, तर तसं होऊ नये तर आधी आपण त्याला तेल लावून घ्यायचं आणि मग आपल्या अळूवडी त्याच्यामध्ये ठेवायच्या. माझं मोदक पात्र मोठं होतं त्यामुळे डायरेक्ट रोल त्याच्यामध्ये मावलेत. तुमचे जर मावत नसतील तर तुम्ही मधून कट करून ठेवलात तरी चालेल. फक्त कट करताना धारदार चाकू वापरा, म्हणजे त्याच्या लेयर्स डिस्टर्ब होत नाहीत. आणि 15 मिनिटाची स्टीम द्यायची, म्हणजे अळूवडी छान उकडली जाते. 15 मिनिटानंतर आपण चेक करतोय, एक स्टिक इन्सर्ट करून बघायची, जर ती क्लिअर आली, क्लीन आली एकदम, तर आपली अळूवडी उकडली आहे समजायचं. आणि कट करताना तिला 100% गार करायचं, मगच कट करायला घ्यायची. गरम गरम कट करायला घ्यायची नाही, नाहीतर ती विस्कटते. ते बघा, अर्धा सेंटीमीटरच्या अंतरावरती मी अळूवड्या पाडून घेत आहे. याच्यापेक्षा जाड करायच्या नाहीत, नाहीतर त्या अशा कुरकुरीत तळल्या जात नाहीत. शक्यतो बारीक अंतराच्याच अळूवड्या कट करायला बघा. आणि अळूवडी कट करताना धारेचा चाकू घ्यायचा, जो दातावाला असतो तो, त्याने पाठीपुढं करत आपल्याला ही अळूवडी कट करायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित लेयर्स डिस्टर्ब न करता कट होते आणि आपल्या लेअर आहेत तशा राहतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवते किती छान लेअर पडलेले आहेत. आणि अळूवडी तळताना तेल मात्र हाय हीटवर ठेवायचं. मी तेल इकडे तापत ठेवलं होतं, छान तापलंय.
आणि तेलामध्ये जेवढ्या अळूवड्या मावतात तेवढ्याच घालायच्या, खूप जास्त घालायच्या नाहीत, नाहीतर त्या व्यवस्थित फुलायला त्यांना जागा उरत नाही. इथे 3 मावल्या होत्या, मी 3 घातलेल्या आहेत. अळूवडी जेव्हा तेलामध्ये स्टेबल होते, म्हणजे हलकी भाजली जाते, तेव्हा त्याला झारा लावायचा आणि मग परतून परतून आपल्याला गोल्डन कलर, गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचं आहे. खूप डार्क करायचं नाही, ब्राऊन कलरवरतीच भाजून घ्यायचं आहे. छान अशा कुरकुरीत होतात आपल्या अळूवडी आणि तेलही पित नाहीत, कारण आपण याच्यामध्ये जास्त पातळ बॅटर केलं नव्हतं. हे बघा, मी तुम्हाला आवाजही ऐकवते, किती छान आपल्या अळूवडी तयार झालेल्या आहेत त्या. हे बघा किती छान लेअर सुटत आहेत. आवाजही तुम्ही ऐकला, किती छान कुरकुरीत तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. घरी ट्राय करा, कमेंटमध्ये कशी झाली सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओंना लाईक करा आणि खूप सारं शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.